आताची सर्वात मोठी बातमी समोर येते आणि संपूर्ण महाराष्ट्र हादरून जाईल, संपूर्ण महाराष्ट्राला धक्का बसेल अशी बातमी आज समोर आलेली आहे आणि आताची सर्वात मोठी खळबळजनक माहिती समोर आली आहे आणि संपूर्ण सोशल मीडियावरती संपूर्ण सर्वांनी ज्यांनी ज्यांनी स्टेटमेंट आतापर्यंत दिलेलं आहे त्यामधून एक गुपित अशी माहिती बाहेर निघलेली आहे आणि ती माहिती आता जनतेला समजल्यानंतर खूप मोठा गौप्यस्फोट होऊ शकतो बीड सरपंच हत्या प्रकरणामध्ये. सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख या प्रकरणामध्ये ज्यांनी बारा तारखेला मसाजोग येथे जाऊन ज्यांनी भेट घेतली, कुटुंबाची सर्व शब्दना शब्द ज्यांनी ऐकून घेतलं, भावना व्यक्त केल्या आणि त्या भावनेमुळे ज्यांनी न्यायासाठी आरोपींना पकडण्यासाठी ज्यांनी उठाव घेतला ते म्हणजे आष्टीचे आमदार सुरेश अण्णा धस. आणि सुरेश अण्णा धस यांनी दोन महिन्यापासून जो मुद्दा उचलून धरला होता त्यामध्ये सरपंच स्वर्गीय स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फासावरती लटकवण्यात यावं, त्यांना कडक शिक्षा ही झालीच पाहिजे म्हणून वारंवार दिवस रात्र हिवाळी अधिवेशनात सभागृहामध्ये सुद्धा संपूर्ण क्राईम स्टोरी सांगितली ते म्हणजे सुरेश अण्णा धस. आणि सुरेश अण्णा धस यांच्यावर आज दोन दिवसापासून जी काही बातमी चालवली जाते आणि जे कोणी सुरेश अण्णा धस यांच्या विरोधामध्ये बोलले जात आहेत त्यावरून खूप मोठी बातमी समोर आलेली आहे आणि तीच बातमी कोणती आहे ती आपण स्वतः त्यांच्या मुखाद्वारे ऐकणार आहोत. त्यामध्ये संपूर्ण जे कोणी आहेत यामध्ये षडयंत्र असो किंवा काही राजकीय डाव असो किंवा सुरेश अण्णा धस यांना संपवण्याचा प्रयत्न असो किंवा सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख या प्रकरणामध्ये न्यायासाठी न लढता राजकीय द्वेषापोटी तो ते प्रकरण बाजूला सोडून वैयक्तिकरित्या मुंडे घराण्याला संपवण्यासाठी कोणी कोणी प्लॅनिंग केली आणि त्यामध्ये कोण कोण होतं हे सर्वच काही या व्हिडिओमध्ये उघड झालेलं आहे आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावरती अद्यापही अजून दाखवण्यात आलेला नाही आणि सर्वांच्या स्टेटमेंटमधूनच ही बातमी लीक झालेली आहे आणि तीच बातमी आपण आता पुढील दोन मिनिटात पाहणार आहोत आणि तो व्हिडिओ कोणता आहे तो सुद्धा आपण पाहणार आहोत. नक्कीच सुरेश अण्णा धस यांनी धनंजय मुंडे साहेब यांची भेट घेतली ज्या वेळेला पंधरा ते वीस दिवसाखाली चंद्रशेखर बावनकुळे, आता आपण ती महत्त्वाची बातमी पाहतोय जी की बाहेर येते आता. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या घरी ज्या वेळेला जेवणाकरता सुरेश अण्णा धस आणि धनंजय मुंडे यांना बोलवलं त्यावेळेला बावनकुळेंनी दोघांनाही एकमेकांना सांगितलं नव्हतं की कोण येणार आहे. ज्या वेळेला समोरासमोर दोघेही गेले त्यावेळेला दोघांच्या भेटी झाल्या आणि तिथे अर्धा ते पाऊण तास भेटी झाल्या, जेवण केले, चर्चा झाली. जी काही चर्चा झाली ती आपण सर्वांनी ऐकलेलीच आहे. यामध्ये कोणीही माघार घेणार नाही. मतभेद हे अलग आहेत, मनभेद नाहीत. हा विषय आपण दोघा तिघांच्या स्टेटमेंटमधून पाहिलेला आहे, ऐकलेला आहे. सुरेश अण्णा धस यांनी आत्तापर्यंत ज्या वेळेला कोणतंही प्रकरण असो, पुरावा असो, कागदपत्रे असो, ज्या वेळेला आरोप केले त्यावेळेला धनंजय मुंडे साहेब साहेबांवरती किंवा आका ज्यांना म्हणतो वाल्मिक कराड यांच्याविषयी ज्या वेळेला पुरावे गोळा करतात त्यावेळेला त्यांनी वारंवार स्टेटमेंट दिलेलं आहे की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री देवे देवेंद्रजी फडणवीसांना मी उद्या भेटायला जातोय, अजित दादा तुम्हाला मी भेटायला उद्या येतोय, असे बरेचसे काही स्टेटमेंट त्यांनी वाजून मराठा समाजासमोर केलेले आहेत आणि ते आपण सर्वांनी पाहिलेले आहेत. परंतु मेन टॉपिक सुरू होतो इथे त्या बातमीचा. ज्या वेळेला धनंजय मुंडे यांची भेट घेतली ती म्हणजे बावनकुळे यांच्या घरी, ती अचानक भेट साहजिक आहे, संपूर्ण समाज संपूर्ण महाराष्ट्र समजू शकतो. परंतु ज्या वेळेला धनंजय मुंडे साहेब यांना हॉस्पिटलमध्ये भेटण्याकरता त्यांच्या निवासस्थानी, त्यांच्या राहत्या घरी निवासस्थानी ज्या वेळेला भेटायला गेले, डोळ्याचं ऑपरेशन झालं म्हणून, त्यावेळेला मी माणुसकीच्या नात्याने पारिवारिक संबंधाने मी भेटायला गेलो आणि त्यांना प्रकृतीची काळजी घेण्यासाठी पुढे ॲडमिट होण्यासाठी मी त्यांना भेटायला गेलो, हे कबुलीनामा सुरेश अण्णा धस यांनी दिला आणि यावरूनच महाराष्ट्रामध्ये माहोल तापला. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील सुद्धा सुरेश अण्णा धस यांच्यावरती आक्रमक झाले. आता यामध्ये जी बातमी आहे त्यावर भ्रम संभ्रम निर्माण होणारे असे तीन प्रश्न, ते प्रश्न असे आहेत. नंबर एक, ज्या वेळेला सुरेश अण्णा धस ज्यांना भेटायला जायचे त्यावेळेला भाषणामध्ये किंवा सोशल मीडियावरती पत्रकार परिषदेमध्ये सांगतात की मी उद्या मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना भेटायला जातोय, अजित उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मी भेटायला जातोय. मग ज्या वेळेला धनंजय मुंडे साहेब यांना भेटायला जायचं होतं त्यावेळेला त्यांनी का सांगितलं नाही की मी धनंजय मुंडे यांना भेटायला जातोय आणि त्यांची भेट घेऊन आल्यानंतर मी तुम्हाला बाईट देईन, आमची चर्चा काय झाली, असं पत्रकार परिषदेमध्ये का सांगितलं नाही? गुप्त भेट का घेतली? आणि गुप्त भेट घेतली ती त्यांनी लिखित केली नाही, ती दुसऱ्याच्या तोंडून दुसऱ्याच्या माहितीतून लिखित होते की सुरेश अण्णा धस आणि धनंजय मुंडे यांची भेट झाली. नेमका असा घात, विश्वासघात सुरेश अण्णा धस यांनी मराठा बांधवांसोबत, देशमुख परिवारासोबत का केला, असा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निर्माण होतोय तो म्हणजे आज. आणि हीच खूप मोठी बातमी समोर येते. यामध्ये संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळवून द्यायचं सोडून राजकीय खेळी षडयंत्र, स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी सुरेश अण्णा धसांनी हे प्रकरण हाती घेतलं. न्याय द्यायचाच नव्हता तर मग हे प्रकरण हाती कशाला घ्यायचं असा सुद्धा प्रश्न. हे सर्व काही आरोप आणि जे काही आतापर्यंत तुम्ही बातमी ऐकली ती सर्व बातमी न्यूज रिपोर्टरमध्ये सकाळपासून जी चालू आहे त्यातील सारांश काढून ही बातमी तुम्हाला पोहोच करण्याचं काम News Tadka Phadki channel channel करत आहे. अंजली दमानिया यांनी सुद्धा स्टेटमेंट दिलेलं आहे आणि news eighteen Lokmat, T V nine Marathi संपूर्ण चॅनलवरती हीच बातमी चालू आहे की सुरेश अण्णा धस यांनी सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या प्रकरणाचा गैरफायदा घेतला आणि वैयक्तिकरित्या स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी त्यांनी हे केलेलं आहे. आणि कोणाच्या सांगण्यावरून जर हे प्रकरण हाती घेतलेलं असेल, मुंडे यांना बदनाम करण्यासाठी, त्यांचा राजकीय करिअर बर्बाद करण्यासाठी जर त्यांना कोणी पुढे केलं असेल आणि त्यांच्याच सांगण्यावरून जर धनंजय मुंडे यांना भेटायला गेले असतील तर ती व्यक्ती कोण, त्यांनी समोर येऊन कबूल करायला पाहिजे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्वतःहून सांगितलं की मी स्वतःहून त्या दोघांना मिटवण्यासाठी, त्यांचे मतभेद मिटवण्यासाठी मी स्वतःहून त्या दोघांना बोलवलं होतं, परंतु त्यामध्ये कोणीही माघार घेतली नाही आणि आपल्या आपल्या मतावर ठाम राहिले. नो मॅनेज होणारा माणूस म्हणजे सुरेश अण्णा धस. खंबीर नेतृत्व, आपल्या विषयावर, आपल्या मुद्द्यावर, आपल्या नेतृत्वावर ठाम राहणारा व्यक्ती सुरेश धस असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा स्पष्ट सांगितलं. आणि धनंजय मुंडे साहेब हे सुद्धा नेतृत्व त्यांचं त्यांचं स्पष्ट आहे. दोघांनी मिळून बीड जिल्ह्याचा, मराठवाड्याचा विकास करावा यासाठी मी सुलहनामा करण्यासाठी मध्यस्थी केली, परंतु चार साडेचार तास बैठक झाली, त्यामध्ये काहीही निष्पन्न झालेलं नाही. परंतु याच मुद्दे राजकीय माहोल गरम झालेला आपण पाहतोय. त्यामध्ये जे संशय निर्माण केले जातात ते प्रश्न आपण पाहिले. त्यामध्येच ज्या वेळेला सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृणपणे हत्या झाली, त्या मारेकऱ्यांवर बोलण्याविषयी तो मुद्दा सोडून धनंजय मुंडे यांची प्रॉपर्टी असेल, त्यांचे वैयक्तिक जीवन असेल, वाल्मिक कराड यांची प्रॉपर्टी असेल, वैयक्तिकरित्या परळीतील क्राईम असेल, इथून मागे घडलेले गुन्हे, इथून मागे झालेले मर्डर असतील, सर्वच जे गुन्हे बाहेर काढले, संपूर्ण महाराष्ट्रासमोर ज्यांनी मांडले ते नाव म्हणजे सुरेश अण्णा धस. आणि ज्या व्यक्तीच्या विरोधामध्ये दोन महिन्यापासून प्रश्न उठवतात, सवाल उठवतात, संपूर्ण दुश्मनी अंगावर घेतात आणि नंतर ज्या व्यक्तीविषयी आपण संपूर्ण आतापर्यंत स्टेटमेंट दिलं त्याच व्यक्तीविषयी त्याच व्यक्तीला जाऊन जर गुप्त भेट घेत असाल तर ते साहजिकच जनसामान्यांमध्ये विचार, संभ्रम, संशय निर्माण होऊ शकतो असा सुद्धा प्रश्न सोशल मीडियावरती निर्माण होतोय आणि जनसामान्यांमध्ये ही चर्चा चालू आहे. आणि जनतेचा आक्रोश, मराठा बांधवांचा आक्रोश सुरेश अण्णा धसांवरती याच स्ट्रक्चरमुळे होत आहे आणि याच गुप्त भेटीमुळे होत आहे. सुरेश अण्णा धस यांनी कितीही खुलासा केला तरीही त्यांच्यावरती ही संशयाची तलवार लटकतीच राहणार असं सुद्धा अंजली दमानिया यांनी सुद्धा सांगितलं आणि ते सुरेश अण्णा धस यांनी करून चुकले. सुषमा अंधारी सुद्धा बोलून गेल्या, जितेंद्र आव्हाड, सर्वच नेते मंडळी, आमदार, खासदार, कार्यकर्ते सुरेश अण्णा धस यांच्या विरोधामध्ये गेलेले आपण पाहतोय. मनोजदादा जरांगे पाटील सुरेश अण्णा धस यांना माफ करायला तयार नाहीत, बोलायला तयार नाहीत, मी भेट सुद्धा घेणार नाही सुद्धा म्हटले आणि गंभीर आरोप मनोजदादा जरांगे पाटील यांनी सुद्धा सांगितले. मी इतका नीच नाही, त्यांना नेतृत्व करायचं असेल तर मी कधी मला जर म्हटले असते तर मी त्यांच्या हाती संपूर्ण परिवार दिला असता, मराठा बांधव त्यांच्या नेतृत्वामध्ये काम केलं असतं. परंतु दगाफटका जर केला तर मी कोणालाही माफ करत नाही आणि त्यांनी दगाफटका न करता जर त्यांना कोणी अडचण आली असती तर मी उभा राहिलो असतो. परंतु सुरेश अण्णा धस यांनी खूप मोठी चूक केली. माझ्याविषयी सुद्धा खूप मोठं षडयंत्र त्या बैठकीमध्ये झालं असेल, कोण कोण त्या बैठकीला होतं, खूप मोठी माहिती माझ्याजवळ पोहोच होणार आहे आणि नंतर मी संपूर्ण पत्रकार परिषदेमध्ये संपूर्ण स्टेटमेंट देईल आणि खूप मोठं षडयंत्र माझ्याविषयी सुद्धा तेथे झालेलं असणार. हे प्रकरण दाबण्यासाठी हे संपूर्ण मॅनेज झालंय आणि जे आरोपी आता जेलमध्ये आहेत ते सुद्धा सुटणार आहेत. सुरेश अण्णा धसांनी तिथे जाऊन संपूर्ण मॅनेज केलेला आहे असा गंभीर आरोप मनोजदादा जरांगे पाटील यांनी केलेला आहे. नक्कीच सुरेश अण्णा धस हे जर सांगून गेले असते की मी आज धनंजय मुंडे यांना भेटायला जातोय तर नक्कीच कोणाचा संशय किंवा एवढा माहोल सुरेश अण्णा धसांच्या विरोधामध्ये गेला नसता, मराठा बांधवांचा आक्रोशसुद्धा विरोधामध्ये गेला नसता. परंतु हे दुसऱ्याच्या तोंडून ही बै भेट लिखित झाली म्हणून सुरेश अण्णा धस अडचणीत आलेले आपण पाहतोय. नाहीतर त्यांनी खूप मोठं योगदान या दोन महिन्यात दिलेलं मराठा बांधवांना माहिती आहे आणि म्हणूनच सुरेश अण्णा धस यांच्यावरती महाराष्ट्राने मराठा बांधवांनी विश्वास ठेवला होता, परंतु ही एक चूक खूप मोठी महागात पडली. या संपूर्ण घडामोडीवरती आणि या संपूर्ण न्यूजवरती आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.